Kolhapur आतील क्रांतीसिंह नाना पाटील नगर परिसरात ड्रेनेज पाईपलाईनच्या कामादरम्यान पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईनला गळती लागली आहे. त्यामुळं हजारो लिटर शुद्ध पाणी वाया जाते. हे पाणी रस्त्यावर पसरल्यानं तसंच खुदाई केल्यानं इथल्या नागरिकांसह वाहनधारकांची कसरत होतीये. याबाबत महापालिकेनं तातडीनं उपाययोजना कराव्यात अशी मागणी परिसरातील नागरिकांमधून होतीये.
Kolhapur महानगरपालिकेच्या वतीनं क्रांतिसिंह नाना पाटील नगर, खामकर गुरुजी वसाहत, मैत्री पार्क, शामराव कुंभार नगर या परिसरात ड्रेनेज पाईपलाईन टाकण्याचं काम गेल्या महिन्यापासून सुरू झालंय. या ठिकाणी रस्त्याच्या मधोमध खुदाई करून पाईपलाईन टाकण्यात येते. या खुदाई दरम्यान इथल्या पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईनला गळती लागली आहे. त्यामुळं हजारो लिटर शुद्ध पाणी वाया जात आहे. परिणामी इथल्या नागरिकांना पुरेसं पाणी मिळत नाही. खुदाईमुळे आणि रस्त्यावर पसरलेल्या पाण्यामुळे परिसरातील नागरिकांसह वाहनधारकांना या मार्गावरून जाताना कसरत करावी लागतीये. महापालिकेनं इथलं ड्रेनेज पाईपलाईनचं काम लवकर पूर्ण करून पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईनला लागलेली गळती तात्काळ थांबवावी अशी मागणी नागरिकातून होतीये.